NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada शहरात विनापरवाना आयुर्वेदिक औषध कारखान्यावर छापा, 10 लाखांचे साहित्य सील. नंदुरबारमध्ये मॉडेल महाविद्यालयाच्या इमारतीचा लवकरच शुभारंभ. चावरा स्कूलच्या रौप्यमहोत्सवानिमित्त विज्ञान आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन. shahada मराठी पत्रकार संघाला राज्यस्तरीय आदर्श तालुका संघ पुरस्कार. महिला सशक्तीकरणाचा उत्सव, मिनी सरस प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद. ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षणाची संधी. akkalkuwa धडगावच्या अतिदुर्गम भागात जिल्हा परिषद शाळांच्या भूमिपूजन, आमदारांसह अधिकाऱ्यांची पायपीट. आता सविस्तर बातम्या. khetia रस्त्यावरील मलोनी शिवारात विनापरवाना आयुर्वेदिक औषध निर्मिती करणाऱ्या पायके health care India private limited या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने छापा टाकला. कारखान्यातील विविध औषध साहित्य, कच्चा पक्का माल आणि मशिनीची तपासणी करून सुमारे 10 लाखांचे साहित्य सील करण्यात आले. शहरातील आयडियल स्कूलसमोर एका पत्र्याच्या शेडमध्ये औषध निर्माण होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर प्रशासनाचे नाशिक, धुळे आणि nandurbar येथील अधिकाऱ्यांच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली. क्लब ड्रीम आयुर्वेदिक चूर्ण, गोल्डन नाईट च्यवनप्राश आणि शक्तिवर्धक औषधांचे उत्पादन येथे सुरू होते. कारखाना चालक पुण्यात असल्याचे सांगण्यात आले. मात्र घटनास्थळी उपस्थित व्यवस्थापक आणि शेड मालक यांच्याकडे परवान्यांची मागणी केली असता ते देऊ शकले नाहीत. संबंधित औषधी आणि कच्चा माल प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आला असून अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई केली जाईल, अशी माहिती सहाय्यक आयुक्त संदीप देवरे यांनी दिली. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, shahada. उच्च व तंत्रशिक्षण विभागाच्या मॉडेल महाविद्यालय इमारतीच्या लवकरात लवकर वापर सुरू करण्यासाठी प्रशासनाने महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. अपर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी यांनी या इमारतीची पाहणी करून आवश्यक सुविधा तातडीने उपलब्ध करण्याच्या सूचना दिल्या. सुमारे 20 कोटी रुपये खर्चून उभारलेल्या या भव्य इमारतीच्या परिसरात अंतर्गत रस्ते, मुख्य रस्ता, वृक्ष लागवड, वसतिगृह आदी सुविधांचा आढावा घेण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी ही आनंदाची बातमी असून लवकर नंदुरबारमध्ये आधुनिक सुविधा असलेले मॉडेल महाविद्यालय सुरू होणार आहे. Bureau report, NDT news.
चावरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या रौप्य महोत्सवानिमित्त चावरा पब्लिक स्कूलमध्ये सायन्स एक्स्पो आविष्कार आणि चावरा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये Charity and Fun Fair Day या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन गट शिक्षण अधिकारी डॉक्टर योगेश कुमार साळवे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी फादर एलेक्स सहीमान, फादर जॉय यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी ऐतिहासिक, मध्ययुगीन व आधुनिक टप्प्यांनुसार प्रकल्प सादर केले. विविध विषयांवरील प्रकल्प, तारांगण आणि मेगा प्रोजेक्ट्स यामध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. रौप्य महोत्सवानिमित्त जमा झालेल्या निधीतून पाणी टंचाईग्रस्त खेड्यांमध्ये बोअरवेल व हातपंप बसवण्यात येणार आहेत. Bureau report, NDT news. Marathi पत्रकार परिषद मुंबई आयोजित राज्यस्तरीय आदर्श तालुका संघ पुरस्कार वितरण आणि तालुका अध्यक्षांचा मेळावा सेलू येथील ऐतिहासिक श्री साई नाट्य मंदिरात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यात नाशिक विभागातून shahada तालुका मराठी पत्रकार संघाला उत्कृष्ट कार्याबद्दल गौरवण्यात आले. मराठी पत्रकार संघाचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, IBN लोकमतचे वृत्तनिवेदक विशाल परदेशी, विश्वस्त किरण साबळे आदी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. संघाचे अध्यक्ष आणि सदस्यांनी प्रातिनिधिक स्वरूपात हा सन्मान स्वीकारला. Bureau report, NDT news. राज्याचे अपर मुख्य सचिव व जिल्ह्याचे पालक सचिव बी वेणुगोपाल रेड्डी यांनी उमेद अंतर्गत आयोजित मिनी सरस प्रदर्शनाला भेट दिली. त्यांनी महिला बचत गटांच्या उत्पादने पाहिली, चविष्ट खाद्यपदार्थांची चव घेतली. यावेळी त्यांनी मोहफुलापासून तयार केलेले पौष्टिक लाडू खरेदी करून महिलांना प्रोत्साहन दिले. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावन कुमार यांच्यासह अधिकारी आणि उमेद संघटना कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, NDT news. शासनाचे महाज्योती संस्थेच्या उपक्रमांतर्गत JEE, नीट आणि CET परीक्षांसाठी ऑनलाईन प्रशिक्षण घेणाऱ्या 14 विद्यार्थ्यांना टॅबचे वितरण करण्यात आले. पालक सचिव बी वेणुगोपाल रेड्डी यांच्या हस्ते हा समारंभ झाला. डिजिटल शिक्षणामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांना नवीन संधी उपलब्ध होतील, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्यासह विविध अधिकारी उपस्थित होते. Bureau report, NDT news. महाराष्ट्रातील सर्वात मागास जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदुरबारमधील akkalkuwa धडगाव मतदारसंघातील अतिदुर्गम भागात जिल्हा परिषदेच्या शाळांचे भूमिपूजन करण्यासाठी आमदार आमशा पाडवी यांना शिक्षण अधिकाऱ्यांसह 10-15 किलोमीटर पायपीट करावी लागली. स्वातंत्र्यानंतर 77 वर्षांनी या भागात मूलभूत सुविधा पोहोचल्या नसून दळणवळणासाठी रस्त्याचा अभाव आहे. त्यामुळे नागरिक आणि विद्यार्थ्यांना रोजच कष्टमय प्रवास करावा लागतो. याच परिस्थितीची जाणीव करून देत आमदार पाडवी यांनी शासनाने तत्काळ लक्ष देण्याची मागणी केली आहे. Bureau report, NDT news.